चला तर मंडळी, गोड खाण्याची इच्छा झाली लगेच तर घरामध्ये सामान राहतेच, तर मार्केटमधून न आणता मिठाई घरीच आपण हे बनवून तयार करू शकतो. एकदम सोप्या पद्धतीने ही मिठाई बनते, खायलाही खूप छान लागते आणि बनवायला तर एकदम अप्रतिम. तर आज आपण मस्त असा गोड घरीच पदार्थ बनवून खायचा. तर पाहुणे वगैरे आले तरी आपण ही मिठाई पटकन अशी बनवून तयार करू शकतो. तर खायला तेवढीच टेस्टी तर बनवायला तेवढीच सोपी आहे. एंडपर्यंत पाहत राहा, आजची मिठाई तुम्हाला नक्की आवडेल. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ट्राय करा. नवीन असाल चॅनलवर तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका आणि छान छान कमेंट करून नक्की कळवत जा. तर मी इथे सर्व माप तुम्हाला दाखवते. ही बारीकवाली सुजी घेतलेली आहे, कोणतीही सुजी इथं घेऊ शकता तुम्ही. जर मोठी सुजी असली तर वाटून घ्यायची. हे सेकंड कप इथं मिल्क पावडर घेतलेलं आहे आणि सर्वात मोठा कप म्हणजे साखर. इथं साखर हा सर्वात मोठा कप, सेकंड इथं सुजी आणि थर्ड इथं आपण मिल्क पावडर घेतलेली आहे. आणि त्याच्याच 4 जो टीस्पून राहते मोठ्या साईजचा त्याच्याचमधला हा छोटा सर्वात कप, त्याच्यामध्ये आपण घेतलेला आहे इथे कोकोनट पावडर. तर ताजं कोकोनट पावडरसुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर चला आता सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथं पॅन घ्यायचं, मस्त इथं तुपाचा वापर करायचा. छान तुपाचा जर वापर केला की मिठाई एकदम अप्रतिम खायला लागते, खूपच टेस्टी. जर नसेल तर तुम्ही वनस्पती घी इथं घेऊ शकता. तर मी इथं भरून भरून घेतलेलं आहे 2 टीस्पून इथं मोठ्या साईजचे तूप आणि चांगलं कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये रवा घालायचा. आता आपल्याला इथे पूर्ण प्रोसिजर लो गॅसवरच करायची, कारण की आपला रवा जे आहे आपल्याला कलर जे आहे चेंज करायचा नाही, पण भाजून चांगलं घेऊन घ्यायचं. इथं चांगला इथं आपल्याला जे मिठाई बनवायची असली ना की मस्त असा रवा भाजून घ्यायचा, पण कलर चेंज इथं करायचा नाही. लो गॅसवरच आपण इथं 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचे. चांगला इथं खव्याचा जे आपल्याला टेस्ट येतो ना तो इथं आपल्याला दिसत आहे. चांगला भाजून झालेला आहे, 5-6 मिनटं झालेले आहे. चांगला इथं आपल्याला रवामधून मस्त इथं सुगंध येत आहे. आता मिल्क पावडर टाकायचं. मिल्क पावडर टाकलं की मस्त खव्याचा जो टेस्ट येतो ना हे मिल्क पावडरमधून. आणि हे कोकोनट पावडर जर तुमच्याजवळ नसेल तर काहीच हरकत नाही, तशीसुद्धा मिठाई बनवू शकता. तर कोकोनट पावडर तर राहते, त्याच्यामुळं काहीच हरकत नाही आहे. आपल्याला मिल्क पावडर टाकायची. इथं तुम्ही मिल्क पावडरच्या जाग्यावर चांगलं इथं तुम्ही साईचं दूध टाकू शकता. तर आता आपला रवा भाजून झालेला आहे. त्याच पॅनमध्ये 1 कप पाणी घ्यायचं आणि मोठ्या साईजचा जे आपण घेतलेला होता त्याच्यामध्ये साखर ते ॲड करून घ्यायचे. आता गोड तुम्हाला आवडत असेल तर जास्त घेऊ शकता. 200 ग्राम घेतलेले आहे मी इथं साखर. आणि चांगली आपल्याला कच्ची एक तारची आपल्याला इथं चासणी बनवून घ्यायची आहे. आता एका बाजूला चासणी होणार आहे आपली आणि हेच रवा आपण भाजून घेतला तो थंडच आपल्याला इथं घ्यायचा आहे. आता मी इथं कढई घेतलेली आहे. आता थंड झालेला आहे रवा, याच्यामध्ये आपण टाकून घेऊ.
रवा थंड झाल्यानंतरच आपल्याला हे दुसरी प्रोसिजर करायची आहे. एक साईडला आपली चासणी तयार होते आणि दुसऱ्या साईडला हे मी घेतलेलं आहे मलाईवालं मस्त दूध. तर हे आपल्याला सुजी फुलण्यासाठी घ्यायची आहे, काहीच हरकत नाही, नसेल तर पाणीसुद्धा घालू शकता तुम्ही. आणि फिरून घ्यायचं आहे चांगलं. इथं एक चाचणी आपली इथं साखरेची होईपर्यंत इथं फुलून जाते आपली हे रवा आणि मस्त एकदम आपल्याला एकदम जशी मार्केटमध्ये मिळते ना दाणेदार मिठाई तशीच बनणार आहे. तर हा आपला दुधामुळं मस्त सॉफ्ट होऊन जाणार आहे, बाजूला ठेवून द्यायचं. तर चला पाहू शकता तुम्ही मस्त इथं आपला रवाही सॉफ्ट होणार आणि इकडं एका साईडला आपली इथे चासणी होत आहे. तर चला आता हे प्रोसिजर एक झालेली आहे. चासणी पाहू शकता तुम्ही आता सध्या लिक्विड फॉर्ममध्येच आहे, पण आपल्याला एक ताराची इथे कच्ची चासणी करायची, जशी आपण रसगुल्ल्यासाठी करतो बस तशाच प्रकारची इथं चासणी हवी, चिपचिपी हवी, तार वगैरे इथं काही करायची गरज नाही. जर आपण एक तारची चासणी केली की मिठाई जी आहे आपली एकदम सॉफ्ट बनणार नाही, एकदम कडक इथं बनणार. त्याच्यामुळे आपल्याला चासणी वगैरे बनवायची आहे पण एक ताराची नाही, फक्त चिपचिपी इथं हवी. तर आपली चासणी परफेक्ट तयार झालेली आहे. तर चला आता हे आपण इथं कढई घेतलेलीच होती, तर याच्यामध्ये हे रवा घालून घ्यायचा आहे, थोडा थोडा घालायचा आणि गॅस मेन इथं आपल्याला गॅस बंद करायची आहे आणि इथं गाठा गुटल्या जे असतील ते काढून घ्यायच्या. जर आपण गॅस चालू ठेवला की लवकर इथं असं परफेक्ट हे जे चासणी आहे आपली पूर्ण रवा इथं शोषून घेतो. त्याच्यामुळं आपल्याला आता गॅस चालू करायचा आणि चांगलं इथं आपल्याला फिरून फिरून घ्यायचं. दाणेदार इथे रवा झालेला आहे आणि इथं मी 1 टीस्पून पुन्हा एकदा इथं तुपाचा वापर केला, त्याच्यामुळं शायनिंग जे आहे मस्त इथं येणार आहे. तर आपल्याला घट्ट थोडंसं करायचं आहे. परफेक्ट इथं आपली झालेली आहे मिठाईसाठी तयार. तर आता इथं कोणतंही पॅन घ्यायचं, प्लेट घ्यायची, मस्त तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं. तर मस्त इथं जशी आपल्याला मार्केटमध्ये मिळते टेस्टी मिठाई तशीच आपण इथे 1 किलो एवढी बनवून तयार करू शकतो. तर हे बघा छान मस्त सेट झालं की आता गार्निशसाठी तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता. तर मी इथं बदाम आणि काजूचाच वापर करत आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जसं आवडेल तसं इथे तुम्ही पिस्ता वगैरे टाकू शकता. तर आता हा सेट करण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनटं ठेवायचं. जर वेळ असेल तुमच्याजवळ तर 1 घंटा 2 घंटे ठेवू शकता, काहीच हरकत नाही. तर चला आता फ्रीजमध्ये हे ठेवून द्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही मस्त परफेक्ट इथं आपली ही मिठाई तयार झालेली आहे. आता हा बघा छान मस्त मी इथं कट लावलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल हलकासा कट करण्यासाठी आपल्याला एकदम परफेक्ट इथं साईज घेता येते. तर हे थंड झालेलं आहे मस्त आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे मस्त सॉफ्ट इथं आपली बर्फी सेट झालेली आहे. तर मी इथे फक्त 15 मिनटं ठेवलेली आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर 1-2 घंटे ठेवू शकता, त्याच्यामुळे मस्त परफेक्ट होतो. आता कट तुमच्या आवडीनुसार इथं लावून घ्यायचा आणि जशी तुम्हाला हवा तसा शेप इथं तुम्ही देऊ शकता. काजू कतलीसारखाही इथं तुम्ही लावू शकता. हा बघा मस्त सॉफ्ट आणि खायला खूपच इथं एकदम टेस्टी.
तर तुम्हाला दिसतच असेल ही जशी आता जास्त सेट नाही झाली, त्याच्यामुळं तुम्हाला थोडीशी हलकीशी चिपचिपी वाटत असेल, पण नंतर हे मस्त रवा आहे त्याच्यामुळं खूपच छान टेस्ट इथे येतो आणि सेटही खूप छान होतो. तर एकदम परफेक्ट आपली मिठाई इथं तयार झालेली आहे. खायला खूपच टेस्टी आहे, कारण की आपण इथं तुपाचा खूपच वापर केला आहे, त्याच्यामुळं मस्त एकदम जबरदस्त लागतो खायला. बघू शकता तुम्ही, खाण्यासाठी अप्रतिम. एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. खाली काहीच इथं चिपकलेली नाही, परफेक्ट इथं आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते. तुम्हाला दिसतच असेल की किती सॉफ्ट इथं आपली आजची बर्फी बनवून तयार झालेली आहे. खायला तर खूपच छान लागते. एक वेळा नक्की बनवून बघा. मुलांना सर्वात जास्त गोड पदार्थ आवडतात, त्याच्यासाठी तुम्ही हे घरी बनवून कधीही एनी टाईम बनवू शकता, खाऊ शकता आणि पाहू शकता मस्त एकदम चिपचिपी नाही आहे, एकदम सॉफ्ट आपली इथं मिठाई तयार झालेली आहे. खाऊन बघते लागते कशी. हां, खूपच छान टेस्टी एकदम जबरदस्त इथं आजची मिठाई बनलेली आहे. नक्की एक वेळा घरी ट्राय करा, नक्की तुम्हाला ही मिठाई आवडेल बनवायला आणि खायलासुद्धा. जर पाहुणे आले, नेहमी आपण काहीतरी दुसरंच गोड बनवत राहतं, तर ही मिठाई बनवून बघा, नक्की तुम्हाला ही मिठाई बनवायला तेवढीच सोपी आहे, कमी वेळामध्ये बनवून तयार होते, खायलाही खूप छान लागते. एक वेळा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला आजची सुजीची मिठाई मला नक्की कमेंटमध्ये कळवा. छान छान कमेंट वाचायला खूप आवडेल. तर आवडली असेल आजची रेसिपी तर please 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 like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.